तर म्हणून याच्यामध्ये सर्वात जास्त जर असन हरामखोर हा Dhannjay mundhe हरामखोर आहे. या धनंजय मुंडेंनी या जातीवाद केला, जातीवाद केला. मागच्या लोकसभेच्या वेळेस पाहिला आपण, त्या ठिकाणी त्यांनी गोळीबार सुद्धा करण्याचा प्रयत्न केला. आणि यांनी हा धनंजय मुंडेंनी जर उद्या जर हा याला मंत्रिपद जर मिळालं तर आम्ही तर खोटं सांगत नाही, एअरपोर्ट आमच्या बाजूलाच आहे.
कुठले रंग दिल्यापेक्षा त्याला आरोपी म्हणून बघितलं पाहिजे, त्याला फाशी कशी दिली पाहिजे, त्याच्याकडे सर्व समाजाच्या 18 पगड जातींनी ह्या गोष्टींवर हा मुद्दा उचलला पाहिजे.
त्याचे कार्यकर्ते आणि त्यांचे राईट लेफ्ट कोणते हँड आहे ते वाल्मिक कराड हा अतिशय नंबर 1चा गुंड माणूस आहे. तो धनंजय मुंडेचा जवळचा कार्यकर्ता आहे आणि त्याच्या जवळचे नातेवाईक आणि त्याच्या कार्यकर्त्यांनी हे क्रूरकर्मा अतिशय राक्षसी प्रकारचं कृत्य केलेलं आहे.
वाडी पोलीस स्टेशन येथे सकल मराठा समाज जमलेला आहे. नेमकं काय घडलेलं आहे ते बघूयात. काय आहे ही परिस्थिती?
आज आपण मुकुंदवाडी पोलीस स्टेशनमध्ये आलेलो आहे. सकल मराठा समाजातर्फे मुकुंदवाडी पोलीस स्टेशनमध्ये निवेदन देण्यात आलेले आहे. नेमकं काल जे प्रकरण घडलं आहे केज मतदारसंघातलं, त्याचे पडसाद छत्रपती संभाजीनगर येथे सुद्धा पडलेले आहेत. आपल्यासोबत मराठा समाजाचे काही बांधव आहेत, त्यांच्याशी आपण जाणून घेणार आहोत की कशा पद्धतीने हे प्रकरण आहे. तर काय सांगाल की काय घडलं होती ही प्रक्रिया?
मी प्रॉपर त्या गावचा म्हणजे त्या फॅमिलीमध्ये राहणारा माणूस आहे मी. एक एवढा सुंदर व्यक्तिमत्व होतं आमच्या गावातलं,
एक मिनिट, हा, आता बोला.
एवढं सुंदर व्यक्तिमत्व होतं की त्यांना आमचं गाव असं सुजलाम सुफलाम केलेलं आहे. पण त्याची एवढी निर्घृण हत्या झालेली की माझ्या आयुष्यात पहिला क्षण मी बघितलेला. मी बोलू सुद्धा शकत नाही.
कशा पद्धतीने झालं ते नेमकं काय सांगू शकता?
नाही.
काय सांगाल पाटील?
जी घटना घडली त्याचा पहिलं मी या शासनाचा निषेध करतो. खरं तर हे कालची घटना घडली की अतिशय आताच या ठिकाणी बोलले ते खरी परिस्थिती आहे, अतिशय निर्दयी घटना आहेत. आणि ह्या जे हरामखोर जे नेते मंडळी जे अगोदर तिथले जे पालकमंत्री आहे यांनी आपल्या सोयीनुसार त्या ठिकाणी पोलीस स्टेशनचे अधिकारी असो किंवा मुख्य अधिकारी असो, याचे असो, सगळेच्या सगळे अधिकारी त्यांनी त्यांच्याप्रमाणे घेतलेले आहे. तर मी तर म्हणून याच्यामध्ये सर्वात जास्त जर असन हरामखोर हा Dhannjay mundhe हरामखोर आहे. या धनंजय मुंडेंनी या जातीवाद केला, जातीवाद केला. मागच्या लोकसभेच्या वेळेस पाहिला आपण, त्या ठिकाणी त्यांनी गोळीबार सुद्धा करण्याचा प्रयत्न केला. आणि यांनी हा धनंजय मुंडेंनी जर उद्या जर हा याला मंत्रिपद जर मिळालं तर आम्ही तर खोटं सांगत नाही, एअरपोर्ट आमच्या बाजूलाच आहे, विमानतळ. आम्ही विमानतळाच्या बाहेर याला निघून देणार नाही. या शासनाने याची दखल घ्यावी, कारण Dhannjay mundhe एवढा हरामखोर होतो, हा एवढा जातीवाद करणारा माणूस आहे. त्याच्यामुळं आज बिहार बीडचा आज लोक बिहार म्हणायला लागले महाराष्ट्रात. आम्हाला लाज वाटायला लागली या महाराष्ट्राची. आज संभाजीनगरमध्ये मराठवाड्याची राजधानी असलेली संभाजीनगर आज आम्हाला लाज वाटते. लोक म्हणतात अरे तुमचं बिहार झालं बिहार, उद्या महाराष्ट्र सुद्धा बिहार व्हायला हरकत होणार आहे अशी परिस्थिती आहे. त्वरित याच्यावर कारवाई झाली पाहिजे आणि ह्या लोकांना जे आरोपी आहेत त्यांना त्या ठिकाणी फाशीची शिक्षा झालीच पाहिजे. पण त्याच्या अगोदर जो हा Dhannjay mundhe आहे ना, याला सुद्धा बी पनिशमेंट मिळालं पाहिजे. याला ह्या भारतीय जनता पार्टी कोणता पक्ष असतो तो पक्ष गेले खड्ड्यात, पण याला त्या ठिकाणी त्या धनंजय मुंडेला मंत्रीपद द्यायला नाही पाहिजे. त्या लायकाचं नाही तर हरामखोर, त्याला मंत्रीपद मिळालं नाही पाहिजे. मिळालं तर पहिला निषेध आम्ही मुकुंदवाडी सिडको इंटो परिसराच्या वतीने त्याचा निषेध करू या ठिकाणी.
काय सांगा?
सर्वप्रथम महाराष्ट्रातील सर्व सकल मराठा समाजाच्या वतीने काल परवा या 2 दिवसात घडलेल्या घटनेचा आम्ही निषेध व्यक्त करतो. आणि अशी घटना महाराष्ट्रामध्ये घडणं म्हणजे कुठेतरी संस्कृतीला बाधा निर्माण करणं आणि कुठेतरी काळीमा फासण्यासारखे आहे. वास्तविकता पाहता UP Bihar सारखं वातावरण आपल्याकडे नाहीये, पण हे मोजक्याच काही नेत्यांच्या वतीने दोन समाजामध्ये कुठेतरी वितुष्ट निर्माण होण्यासाठी, लोकांमध्ये दंगली निर्माण करण्यासाठी आणि लोकांमध्ये वादविवाद निर्माण करण्यासाठी जाणून बुजून केलेले हे षडयंत्र आहे आणि हे हाणून पाडण्याचं काम आतापर्यंत मराठा समाजाने केलेलं आहे. मराठा समाजाच्या ठिकाणी जर कोणीही असतं तर आज सर्व समाज रस्त्यावर पेटवून दिला असतं सर्व, परंतु मराठा समाज हा इतिहासापासून संयमी आहे, त्यामुळे आजही संयम ठेवला. पण याच्या पुढे जर या नालायक लोकांनी अशा घटना घडत असतील आणि त्याच्यावर जर कारवाई होत नसेल, ज्या लोकांनी आज ही घटना घडवून आणली त्यांना जर पकडलं नाही, त्यांच्यावर जर कारवाई केली नाही आणि त्यांना जर शिक्षा दिली नाही तर निश्चितच मराठा समाजाला सुद्धा काहीतरी कठोर पावलं उचलावं लागतील, हे मात्र निश्चित आहे.
काय सांगाल बंधू?
खरं तर महाराष्ट्राच्या संस्कृतीला कलंक लावणारी घटना ही बीडची घडलेली आहे आणि 24 तास उलटूनही संपूर्ण आरोपी पकडल्या जात नाहीये, हे कुठेतरी प्रशासनाच्या कार्यक्षमतेवर प्रश्नचिन्ह निर्माण झाल्यासारखं आहे. आणि यावर कुठेतरी आत्ता शपथ घेतलेले आपले महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आहे का सूत्रधार, हाही प्रश्न तुम्ही आम्हाला प्रश्न पडतो. आणि ह्या घटनेचा निषेध करावा तितका आहे. आणि ही घटना कुठलीही जाती अँगलने न घेता या घटनेला न्यायिक बाजू कशी, संविधानिक बाजू कशी न्याय मिळाला पाहिजे, या आरोपींना फाशी कशी झाली पाहिजे. खरं तर शरीराची इतकी विटंबना केलेली आहे, खरं तर ती शब्दात सांगण्याजोगी नाही. तर ती जातीय कुठल्याही रंग दिल्यापेक्षा त्याला आरोपी म्हणून बघितलं पाहिजे, त्याला फाशी कशी दिली पाहिजे, याच्याकडे सर्व समाजाच्या 18 पगड जातींनी ह्या गोष्टींवर हा मुद्दा उचलला पाहिजे. आणि महाराष्ट्रामध्ये एक या मुख्यमंत्री जे आहे त्यांनी कृपया लवकरात लवकर ऍक्शन घ्यावी अशी सर्व जातीतर्फे आणि मराठा समाजातर्फे आमची या ठिकाणी भूमिका आहे. जर का या गोष्ट घटनेवर ऍक्शन नाही घेतली तर मराठा समाजाचा तरुण महाराष्ट्रामध्ये उद्रेक निर्माण केल्याशिवाय राहणार नाही, असं एक आव्हान या ठिकाणी मी.
कैलासवासी संतोषराव पंडितराव देशमुख हे अतिशय उमदं नेतृत्व होतं. आमच्या समाजाचे ते मागच्या 10 वर्षापासून सरपंच म्हणून त्या भागात काम करत होते मसाजोगचं. त्यांचा स्वभाव अतिशय मनमिळाऊ होता. दलित, पददलित, मुस्लिम सर्व लोकांना ते मदत करायचे. जे गरीब आहेत कोणत्याही समाजाचे असू द्या, त्यांच्या लग्नाचा खर्च, अन्नदानाचा खर्च त्यांनी सर्वस्वी केलेला आहे. मस्साजोगच्या बाजूला तिथे पवनचक्कीचा एक प्रोजेक्ट होता आणि त्या प्रोजेक्टच्या कामासाठी कंपनी आणि कंपनीचे अधिकारी आणि कैलासवासी संतोषरावजी देशमुख यांना मागच्या 4-6 महिन्यापासून जे आमच्या डांगे पाटलांनी सांगितलं त्या तथाकथित नेत्याचे कार्यकर्ते आणि त्यांचे राईट लेफ्ट कोणते हँड आहे ते वाल्मिक कराड हा अतिशय नंबर 1चा गुंड माणूस आहे. तो धनंजय मुंडेचा जवळचा कार्यकर्ता आहे आणि त्याच्या जवळचे नातेवाईक आणि त्याच्या कार्यकर्त्यांनी हे क्रूरक्रमाक अतिशय राक्षसी प्रकारचं कृत्य केलेलं आहे. मागच्या 7-8 दिवसापासून कैलासवासी संतोषराव देशमुख यांच्याकडे तगादा होता, खंडणी मागत होते आणि दुसऱ्या व्यक्तींना अतिशय चालबाजीने बोलून ह्यांचं अपहरण केलं आणि निगृणपणे 11 तारखेला म्हणजे 11 डिसेंबरला साधारणतः 4-5च्या दरम्यान ही हत्या झालेली आहे. आदरणीय संतोषराव देशमुख यांच्याविषयी तुम्ही जर त्या गाव आणि त्या पेरीफेरी परिसरामध्ये विचारलं तर तुम्हाला ते कोणताही समाजाचा व्यक्ती सांगेल की अतिशय देव माणूस होता. आणि अशा प्रकारे खंडणीच्या माध्यमातून आमच्या समाजाचं नेतृत्व हिरावून घेणं म्हणजे बिहार नव्हे तर जगातला अतिशय तो भाग जो आहे आणि ते जे नेते आणि त्यांचे जे कार्यकर्ते आहेत हे राक्षसी प्रवृत्तीचे आहेत आणि या घटनेचा निषेध करावा तो कमीच आहे.
सर्व जनतेनी, सर्व मराठा समाजाने आपला उद्रेक असेल, भावना असेल, त्या मनातल्या व्यक्त केलेल्या आहे. निश्चितच समाज याचा दखल घेईल आणि मुख्यमंत्र्यांनाही त्यांनी आवाहन केलेलं आहे की तुम्ही याचं उत्तर देण्यात यावं, लवकरात लवकर यासाठी चौकशी करून निर्दोष म्हणजे जे काही दोषी असतील त्यांना शिक्षा.